ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, एक तुम्हाला किस्सा सांगणार आहे, पण त्यापूर्वी आज अभय अरविंद कोपर्डे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि त्यांच्याकरता प्रार्थना करण्यात आली की त्यांना सुख समाधान शांती लाभावी, त्यांनी आनंदी राहावं, त्यांच्या काही जीवनात अडीअडचण असतील त्या दूर व्हाव्या, अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तर असो, तर मंडळी, आज किस्सा म्हणजे काय, आज फार महत्त्वाचा आहे. खूप मंडळीमध्ये एक संकोच असतो आणि त्या संकोचामुळे, म्हणजे कुठला संकोच, की जग काय म्हणेल, अमुक गोष्ट केली तर जग काय म्हणेल, ही जगाचा विचार करत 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 ही लोक फार आपल्या जीवनामध्ये कुठली प्रगती करू शकत नाहीत अथवा आनंद कुठला घेऊ शकत नाहीत. खूप काही अशा गोष्टी होतात. आपल्या सभोवताली सुद्धा अशा पद्धतीचे लोक आहेत की जगाचा विचार करणार. कसा जगाचा कसला विचार करणार? आम्ही बी जगाचा विचार करतो, पण आम्ही वेगळा करतो की जगाच्या समजा कुणी अडी अडचणीत असेल त्याच्या अडचणी दूर व्हाव्या, त्यांनी सुखी समाधानी राहावं असा विचार करतो. पण असे काही व्यक्ती असतात की जग काय म्हणतं की आपल्याला, जग काय म्हणतं की, अरे बाबा, जग घोड्यावर बी बसू देत नाही, पायी बी चालू देत नाही. जगाचा विचार करायचा नसतो. आपल्याला जे योग्य वाटतं, जे चांगलं वाटतं ते करायचं असतं. प्रत्येक गोष्ट जर जगाची ऐकत बसलोत ना तर आपण आयुष्यामध्ये काहीही करू शकत नाहीत, काहीच करू शकत नाहीत. मग काहीही गोष्टी असतील तर एक तुम्हाला किस्सा सांगतो, म्हणजे नुकसान कशी होती माणसाची ते आपण जगाचा विचार केल्यानंतर. खूप पूर्वी, माझ्या माहितीतून त्याला 40 वर्षाच्या जवळजवळ होत आला असेल. पूर्वी काय होतं की जर अर्जंट काही निरोप असेल तर तार नावाचं यंत्र होतं. तार, पोस्टातून तार येत असे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पत्रव्यवहार असायचा, पत्र पाठवण्याची पद्धत होती. आणि पोस्टमॅन एका गावा म्हणजे एका गावात असलेला पोस्टमॅन 2-3 गावाचा तो हे करत असे, पत्र वाटपाचं काम करत असते. अशा खूप काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पत्राच्या व्यवहारात. कारण लग्नपत्रिका अशी यायची की लग्न झाल्यानंतर त्याला कधी बाळ होईपर्यंत पत्र पोहोचत नसं. अशा पण काही गोष्टी येतात. खूप म्हणजे काही गोष्टी होऊन गेल्यानंतर पत्र मिळायचे. पण ते जाऊ द्या, ते एक विनोदाचा भाग झाला. पण अशा गोष्टी होत होत्या. म्हणून काय असायचं, एक अर्जंट काही जर अर्जंट कॉल असला, काही अर्जंट, आताच्यासारखी फोन नव्हती, व्हॉट्सअप वगैरे नव्हतं, मॅसेज वगैरे काही करू शकत नव्हतं ना. तार असायची पोस्ट खात्यामध्ये. ते ताराचं काय असायचं की तिकडून ती काय असेल ती यंत्रणा असेल, पण तो अर्जंट निरोप भेटत असे आपल्याला. कुणी मृत्यू झालं, कुठं काही अर्जंट, कुठं मिलिटरीमध्ये जर काही युद्धाचा प्रसंग असेल, काय असेल तर अर्जंट बोलवलं जायचं ना, ते अशी पद्धत होती. म्हणजे तात्काळ सेवा, त्याला तार यंत्र असायचं ते पोस्ट खात्यामधून. तर ते अशी एक आमच्या गावामध्ये तार आली. आता तार आली की काय होतं, आमच्या वडिलाचा एक व्यवसाय होता, शिवणकामाचा व्यवसाय होतं आणि दुकान होतं ते. मग त्याच्यामुळं आमच्याशी त्या गावात म्हणजे जसं काही दुसरे काही जास्त नव्हतं काही प्रकार, ते आमचंच एकमेव होतं ते खेडं असल्यामुळे. आणि कुठलेही ऑफिसचे लोक अथवा कुठले काही आलं तर आमच्याकडे यायचे तिथं, म्हणजे कारण एक तिथं संपर्क असायचा ना. तर ते पोस्टमॅन नेटकच त्याची बदली, म्हणजे बदली म्हणण्यापेक्षा नवीनच लागला होता. त्याला अजून गावातल्या काही लोकांची ओळखी नव्हत्या, काही नव्हत्या. मग तो आमच्याकडे यायचा आणि तिथं बसायचं. तिथं बसून मग ह्याचं घर कुठं आहे, त्याचं घर कुठं आहे, हे आहे का, असं तसं म्हणजे चौकशा करून ते पत्र देण्याची व्यवस्था करत असे. 2-3 दिवसाला येत असे. तर असंच ते एका दिवशी अर्जंट आला. अर्जंट का आला, तर ते तार होती म्हणून आला. आणि तार होती महत्वाची म्हणजे ते त्या व्यक्तीचे वडील वारले होते, असा ताराचा काहीतरी काहीतरी प्रकार होता तो, मला एवढं काही लक्षात नाही, पण अर्जंट होती तार, म्हणजे अर्जंटच असायची ना. तर मी त्यानं अगोदर तो विचारलं आणि घरी बाकीचे म्हणजे कुणी जास्त नव्हते, वडील त्यांच्या त्यांच्या कामात, मी आपलं होतो. तर मला पोस्टमॅन म्हणले ते हे अमुक अमुक ह्या व्यक्तीचं घर कुठे आहे हो? मी म्हणलं चला, गेलो मी बरोबर आहे. म्हणले अर्जंट आहे तुम्ही दाखवा म्हणले. मग ते असल्यामुळं काय, अर्जंट असल्यामुळं मी अर्जंट म्हणलं की त्याच्याबरोबर गेलो, दाखवायला गेलो घर असं. आणि ती व्यवस्थित काय होतं तिथलं की ती जी व्यक्ती होती, लेडीज होती ते, आणि ते बाहेर कशाला तरी असे आली होती काहीतरी करायला नेमकी बाहेर दारात, की मी ते दाखव, मी असं बोट केलं. आता मला काय तेवढं कळत नव्हतं. मी म्हणलं, हो का, हे यांचं त्यांचं घर आहे ही. आणि तर ती गेले. आता ते अनोळखी माणूस ते दारात गेलं आणि म्हणलं, तुमचं हे तार आली म्हणले. तर ते म्हणले, काय नाव? तर म्हणले, मी नाही म्हणले, आमचं नाव नाही ते म्हणले. हां, आमचं नाव आहे म्हणले. मी हे आश्चर्यचकित झालो की नाव ह्यांचंच आहे. मी परत परत नीट बघा म्हणलं, नाव तर बरोबर आहे, मग हे अशा का काकू करायला लागल्यात म्हटलं. अहो काकू तार आहे म्हटलं मी, तार. नाही नाही, माझं नाव नाही म्हटले, माझं नाव नाही, असंच करायला लागली ते. आणि पटकन घरात घेऊन निघून गेली. आम्हाला वाटलं बरं ठीक आहे बाबा. मग मग काय झाला कार्यक्रम. आता त्यांनी कसं केलं की त्यांच्या डोक्यात काय होतं की एक अनोळखी माणूस बाहेरला, आणि बाहेरला आपण प्रतिष्ठित घरातले माणसं आहोत, बाई माणूस आहोत, आणि मग लोक काय म्हणतील, यांनी काहीतरी चिठ्ठी घेतली अनोळखी माणसाकडून, काहीतरी असं त्यांच्या मनामध्ये वेगळा संशय आला. हे लक्षात आलं माझ्या त्यावेळेस सुद्धा. मग मला थोडंसं चीड आली त्यावेळेस, गरम रक्त होतं माझं. अरे म्हणलं जाऊ दे, जाऊ दे म्हणलं, जाऊ दे, नाही सांगायचं, नाही सांगत, नाही म्हणतात ना, नाव नसू द्या, जा म्हणलं. मग त्यांनी काय प्रोसेसप्रमाणे केलं की ती व्यक्ती घरी नव्हती, अगर काही नसेल म्हणून तार त्याला निरोप घ्यायचा असून सही करून ते द्यायची असती तार, त्याला परत पाठवायचं दिली म्हणून. ते गेलं का नाही सगळं विचकून. आणि मग झाला, मला त्यावेळेस कळलं नाही. मी म्हटलं अरे काय माणूस आहेत म्हटलं, ह्यांचे नाव काही महत्त्वाचं असेल, पण फक्त त्या काकूच्या डोक्यात की आपण अनोळखी माणसाकडून एखादी कागद चिठ्ठी घ्यायची, आपल्या लोक काय म्हणतील, हे हा डोक्यामध्ये विचार. आणि मी त्या पोस्टमॅनला विचारलं की काय हो नेमकं, तर त्यांनी सांगितलं की असंच त्यांचे कोणतरी वडील कोणतरी वारलेत म्हटले, त्याची तार आहे म्हणले. म्हणलं ठीक आहे म्हणलं, जा म्हणलं. मग दिलं गेलं. म्हणलं मी माझ्या पद्धतीनं सांगतो कसं निरोप द्यायचा तसा. आणि योगायोगानं असं म्हणून पण ते गेलो. मग मी काय केलं, संध्याकाळपर्यंत वाट बघितली आणि दुसऱ्या त्यांच्या संपर्कातले जे जाणारे घरातले बाई माणसाला एका सांगितलं की त्यांचे वडील वारलेले इथं. पण लगेच सांगितलं नाही. माझ्या दुसरा दिवस उजाडला, मला लक्षातच नाही राहिलं पुन्हा गडबडीत. मी आपलं कामाला निघून गेलो. आणि मग दुसऱ्या दिवशी तर त्या बाईने बी सांगितलं पण, आणि तिथून पुढे तिची रडापडी झाली की माय असं झालं. मग तिला धड ती मड्याला काही बघायला बी भेटलं नाही. हां, ही निरोप गेला का तिसरं चौथं झाल्यानंतर.
तर सांगायचंय काय तात्पर्य की लोक काय म्हणतील आपल्याला, पण कधी कधी महत्त्वाच्या गोष्टी असतात आपल्या, काही काही सगळ्याच गोष्टी काही असं वेगळं नसतात संशय घेण्यासारखं. आपण कसं राहतो, संशयासारखं राहत असाल आणि आपण जी कर नाही त्याला डर कसला. आपण एखादी चूकच करत नाही तर आपण कशामुळे घाबरायचं की जगाला विचार करायचा, जगाचा विचार करायचा, जगाला भ्यायचं. आणि असं भेत राहिला तर बऱ्याचशा नुकसानी होतात. तुम्हाला सुद्धा बघा, तुम्ही लेडीज असाल अगर पुरुष कोणी लाजाळूचा अगर कुठल्या धडाडीचं काम करत नसाल ना तर हे असं होतं. पण आजकाल तर थोडंसं नाही, पण बरेचसे लोक आहेत असे की लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, अमुक अमुक गोष्ट करायला लोक काय म्हणतील, अगर आपण लोक काय म्हणतील, हे जे लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील ही सतत आपल्या डोक्यात असल्यानंतर आपल्याला बऱ्याच गोष्टीला मुकावं लागतं, आपल्याला बऱ्याचशा अडचणी येतात. आणि लोक मग तुम्ही अशा पद्धतीचा स्वभाव असल्यामुळे कुणी लोक नादी बी लागत नाहीत, अगर काही सांगत बी नाहीत कुठलं काही, अगर काही सांगण्याचंच काय, पण तुम्ही सतत जगांकडून म्हणजे जग ह्याच्याकडून भीती असेल तुम्हाला, भीती सतत असेल तर तुम्ही काही जीवनात काही करू शकत नाही. जग काय म्हणेन, लोक काय म्हणतील, जग काय म्हणेन. लोकांचं काही बंद नाही पडलेलं. लोक म्हणले म्हणते म्हणते, लोक काही आपल्याला खाऊ पिऊ घालत नाहीत, अगर आपल्या अडचणीवर काही देत नाहीत ते त्यांचं ऐकायला लोक काय म्हणतील. सर्व काही आपल्याला करावं लागतं, आपल्यालाच करावं लागतात पूर्ण गोष्टी. लोकांचा विचार केल्यानंतर आपल्याला काहीही करता येत नाही, लक्षात घ्या. लोकांचा विचार केल्यास आपण बऱ्याचशा गोष्टी जीवनामध्ये काही गोष्टी मिळवायच्या असतात, करायच्या असते, करू शकत नाहीत लोक काय म्हणतील या गोष्टीमुळे. तर लोकांचा किती विचार करायचा हे आपण आपलं ठरवायचं असतं. चिल्लर चिल्लर गोष्टीकडे जर आपण लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, लोक काही नसलं तरी म्हणू शकतात आणि असलं तरी म्हणलं तर काय बिघडतं. अहो मोठ्या मोठ्या लोकांचं काय करायचं, त्यांचं त्यांना काय, त्यांनी त्यांचं कौतुक केलं जातं. लोकांचा विचार करा, लोकांना मोठ्या मोठ्या लोकांना किती नावं ठेवतात लोक. आज पंतप्रधान असतील अगर कुठले प्रतिष्ठित असतील त्यांना किती शिव्या देतात, कुठे गलिच्छ बोलतात. हां, ते काय लोकांचा प्रत्येकाचा विचार करत बसले तर ते काहीच करू शकणार नाहीत ना. त्यांना जे करायचं तेच करतात ना. मग आपणच काय घोडं मारलंय, आपणच का लोकांचा विचार करायचा? तुम्हाला जर जीवनामध्ये प्रगती करायची असेल, काही पुढे जायचं असेल तर लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. तुमचं मन काय म्हणतंय हे विचार करा आणि चालत राहा. एवढंच मला आज सांगायचं होतं.
तर बऱ्याचशा अशा गोष्टी येतात माझ्याकडे, लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, लोकांचा विचार करून करून अख्खं जीवन त्यांचं उद्ध्वस्त झालं तरी यांना लोक काय म्हणतील ही काय विषय त्यांच्या डोक्यातला गेला नाही. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.